आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ती यायची आणि म्हणायची, भावाला नोकरी लावा. कधी म्हणायची नवरा नाहीये, विधवा आहे मी, मदत करा. काहींनी सुरुवातीला प्रतिसाद दिला नाही, काहींनी दिला आणि ज्यांनी दिला ते हळूहळू अडकत गेले. एका महिलेने एक नाही दोन नाही तर तब्बल 72 अधिकारी रांगेत बसवलेत आणि ही रांग आहे फसवणुकीची. महाराष्ट्रात सध्या गाजत असलेल्या ठाण्यामधल्या हनी ट्रॅप प्रकरणाचे काही मुद्दे मी तुमच्यासमोर उलगडणार आहे. हे प्रकरण फुटलं कसं हेही तितकंच इंटरेस्टिंग आहे. याची सुरुवात झाली एका अधिकाऱ्यापासून. या महिलेची वारंवार आर्थिक मागणी आणि येणारा दबाव सहन न झाल्यामुळे त्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याच्या बायकोने पोलीस तक्रार दिली आणि एकच खळबळ उडाली. बरं, पोलीस त्याची तक्रार दाखल करण्यापेक्षा ती मागे घ्या म्हणून जास्त प्रयत्न करत होते, कारण हे प्रकरण उघडकीस आलं तर सगळेच उघडे पडणार आहेत. आता ही महिला कोण तर अर्थात मी नाव सांगू शकत नाही, पण ती स्वतःला एक गरजू आणि ex police constable, home guard वगैरे सांगत होती. त्याच कनेक्शनमधून ती अधिकाऱ्यांना भेटायची, त्यांच्याशी चॅटिंग करायची आणि मग हळूहळू ही चॅट पर्सनल व्हायला लागायची. मग सेड्युसिंग मेसेज पाठवणं सुरू व्हायचं. एकदा का सावज अडकलं तर कधी न्यूड फोटो, कधी हाफ न्यूड फोटो, तर काही वेळा व्हिडिओ कॉल सुरू व्हायचे. तिच्या बाजूने या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड व्हायच्या. काही अधिकाऱ्यांना ती हॉटेलवर बोलवायची, त्याचं बुकिंगही तीच करायची. पण अधिकाऱ्यांना वाटायचं आपल्याला अडचणीत न आणण्यासाठी ती स्वतःच्या नावावर बुकिंग करतीये, पण प्रत्यक्षामध्ये ती पुरावे निर्माण करत असे. अखेर सगळं मिळाल्यानंतर तिच्या सुरू व्हायच्या त्या लाखोंच्या मागण्या. बदनामी होऊ नये म्हणून अधिकारी पैसे तर द्यायचे, पण मागण्या कोटीत जायला लागल्या. अधिकाऱ्याच्या पत्नीच्या तक्रारीने याचा भांडाफोड झाला, पण समोर आलेलं सत्य हादरवणारं होतं. या प्रकरणाची चौकशी करायला एका महिला ऑफिसरची नेमणूक झाली. त्यांच्या तपासामध्ये या महिलेने 70 ते 72 अधिकारी अडकवल्याचं समोर आले. त्याच्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसह अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. आता यातले काही अधिकारी समोर आलेत आणि त्यांनी तक्रारीही दाखल केल्यात. पुणे शहर, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई या हद्दीमधल्या पोलीस स्टेशन्समध्ये हे गुन्हे दाखल आहेत. आश्चर्य म्हणजे या महिलेने सुद्धा विविध अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये लैंगिक शोषण, बलात्काराच्या तक्रारी दाखल केल्या. यात तिने एका अधिकाऱ्याच्या पत्नीलाही ब्लॅकमेल केलं. या पत्नीनेही नवऱ्याच्या प्रतिष्ठेसाठी या महिलेला पैसे दिल्याचं समोर आलंय. पोलीस खात्यासह विविध खात्याचे अधिकारी यामध्ये अडकलेत. यात अगदी PSI पासून ते क्लास 1 अधिकाऱ्यांपर्यंतच्या व्यक्तींचा समावेश आहे. पण झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणत प्रकरण दडपलं जात होतं. बरं, याच महिलेने यापूर्वी अशाच प्रकारे एका अधिकाऱ्याला ब्लॅकमेल केलं.
त्या अधिकाऱ्याने तक्रार केली, त्यानंतर केस उभी राहिली आणि 2016मध्ये या महिलेला शिक्षा झाली. ही शिक्षा पण तिने भोगली, पण बाहेर आल्यानंतर तिने त्याच पद्धतीने हनी ट्रॅप करायला सुरुवात झाली. प्रकरण मोठं आहे, गंभीर आहे आणि हाय प्रोफाईल आहे आणि म्हणूनच दडवण्याचा प्रयत्न होतोय. तपास अगदी गुप्तपणे सुरू आहे. कदाचित अधिवेशनामध्ये चर्चा झाली नसती तर महाराष्ट्राला हा प्रकार कळला सुद्धा नसता. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.